नमस्कार, मी ओंकार कोळपे. मी नरेगावमधून आलो आहे आणि सरांनी व्हिजिटला बोलवलं होतं. म्हणजे ॲक्च्युली इंडिकेटर वापरत असल्यास मला जवळजवळ एक महिना दीड महिना झाला, पण मी इथे नव्हतो, त्याच्यामुळे असं डायरेक्टली कॉन्टॅक्ट होत नव्हता आणि व्यवस्थित मला प्रॉपर कळत नव्हतं की कसं वापरायचं इंडिकेटर किंवा काय. तरी पण टेलिग्रामचं आपलं जे चॅनल आहे ते मी वापरून ट्रेडिंग करत होतो आणि मी म्हणजे 10 जर का ट्रेड घेतले तर 8 ट्रेड मी प्लसमध्येच होतो. सो खूप छान अनुभव होता हा. आणि मी आज व्हिजिट केला ऑफिसला आणि व्हिजिट केल्यानंतर मी उदय क्षीरसागर सरांना भेटलो इथे. माझे काही प्रश्न होते, जसं की पोर्टफोलिओ मॅनेजमेंट किंवा कोणते स्टॉक्स आता घ्यावेत आणि स्टॉक्स कसे निवडावेत, या सगळ्याबद्दल मला खूप प्रश्न होते आणि इंडिकेटर पण व्यवस्थित समजावून घ्यायचा होता. तर सरांबरोबर मी थोडे बसलो इथे 5-10 मिनटं आणि मला सरांनी खरं तर 5-10 मिनटातच मला इंडिकेटर कसा वापरायचा प्रॉपरली हे सरांनी शिकवलं आणि स्टॉक्स कसे निवडायचे, त्याच्यानंतर पोर्टफोलिओ मॅनेजमेंट म्हणजे कसं, इन्व्हेस्टमेंट करताना नक्की कशात इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, कसं आपण आपला जो पोर्टफोलिओ आहे तो कंटिन्युअसली चेक करत राहायचं आणि कसा तो डायव्हर्सिफाय करत राहायचं, याबद्दल सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं. त्यांनी काही मला स्टॉक्स पण सजेस्ट केले की मी कसे स्वतः स्वतः स्टॉक्स कसे मी त्याच्यामध्ये शोधू शकतो आणि इन्व्हेस्टमेंट करताना कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टींचं सरांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळे म्हणजे माझे तर सगळे प्रश्न सुटले, त्याच्यामुळे मी सरांचा खूप आभारी आहे.